नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपची सेंचुरी. निवडणुकीआधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झालेली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामुळे बिनविरोध निवडीचा दावा करण्यात येतोय. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बिनविरोध निवड झालेली आहे. निवडणुकीआधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजपचे तीन नगराध्यक्ष सुद्धा बिनविरोध निवडून आले. कोकण विभागात चार नगरसेवक बिनविरोध आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये तब्बल एकोणपन्नास नगरसेवक बिनविरोध आहेत. पश्चिम महाराष्ट्रात एकेचाळीस नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. मराठवाड्यामध्ये तीन नगरसेवक बिनविरोध आहेत. विदर्भात सुद्धा तीन नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेत. आणि या सगळ्याची आकडेवारी पाहिली तर भाजपची निवडणुकीआधीच सेंचुरी झालेली आहे.